पाटील मैदानावर होणाऱ्या जागतिक कोल्ड प्ले संगीत कार्यक्रमासाठी पोलीस यंत्रणा सज्ज नवी मुंबईतील डी वाय पाटील मैदानावर जानेवारी जानेवारी ते या दरम्यान जागतिक कोल्ड प्ले हा संगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे यासाठी दिवसातून जगभरातून लाखो प्रेक्षक जमणार आहेत याच अनुषंगाने सुरक्षा वाहतूक आणि इतर बाबी लक्षात घेता आज पोलिस आणि आयोजकांनी एकत्रित पत्रकार परिषद घेत नियम आणि अटी त्याचप्रमाणे प्रवेश याबाबत अधिक माहिती दिली सामान्य नागरिकांना याचा कोणताही त्रास होऊ नये म्हणून विविध उपाययोजना करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले ही माहिती पंकज डहाणे उपायुक्त झोन एक आणि तिरुपती काकडे वाहतूक उपायुक्त यांच्याकडून प्राप्त अठरा एकोणीस आणि एकवीस तारखेला डी वाय पाटील स्टेडियममध्ये कोल्ड प्लेचा कॉन्सर्ट होणार आहे यासाठी जवळपास अठ्ठेचाळीस हजार प्रेक्षकांनी आपल्या तिकीट्स बुक केलेले आहे ते सर्वजणं या कार्यक्रमासाठी येणार असल्यामुळं त्यासाठी विविध प्रकारच्या सुविधा आयोजक बुक माय शो त्याचबरोबर पोलीस विभागाच्या वतीने करण्यात आलेल्या आहे जेणेकरून येणारे जे प्रेक्षक आहे यांना कुठलीही गैरसोय होणार नाही त्याचबरोबर शहरामधील ट्राफिकची व्यवस्था सुरळीत राहण्यासाठी काही उपाययोजना करण्यात आलेल्या आलेल्या आहेत त्यासंदर्भातली माहिती आजच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये देण्यात येईल जवळपास साडेचारशे पोलीस कर्मचारी आणि सत्तर अधिकारी आम्ही स्टेडियममध्ये तैनात केलेले आहे त्याचबरोबर ट्राफिकच्या सुद्धा जवळपास पंचवीस अधिकारी आणि साडेचारशे कर्मचारी ट्राफिकच्या सुव्यस्थित ठेवण्यासाठी तैनात करण्यात आलेले आहे या कार्यक्रमासाठी जवळपास सात पार्किंग स्टेशन आम्ही केलेले आहे त्या संदर्भातली सविस्तर माहिती आपल्याला डी सी पी ट्रॅफिक साहेब देतील त्याचबरोबर दोन पिकअप ड्रॉप पॉईंट आहे या कार्यक्रमाला येणाऱ्या प्रेक्षकांना आपापल्या तिकीट्सवर त्यांचे गेट्स दिलेले आहे त्या टे गेट्समधूनच त्यांनी प्रवेश करायसाठी करायचा आहे त्यासाठी मोठ्या प्रमाणात सायनेजेस लावण्यात आलेले आहे या कार्यक्रमासाठी येताना काही वस्तू त्यांनी आणायच्या नाही आहे त्यांच्यासोबत त्याची लिस्ट आम्ही सगळ्या मीडियावर बुक माय शोच्या ॲपवर दिलेली आहे त्या ते वस्तू त्यांनी कृपा करून घेण्यात घे घेऊन गे, येऊ नये आपल्याला थोड्याच वेळात ती प्रेझेंटेशन आम्ही देऊ त्याचबरोबर नार्कोटिक्सच्या संदर्भात सगळ्या गेट्सवर स्निफर डॉग आम्ही तैनात केलेले आहे त्याचबरोबर साध्या गणवेशातील कर्मचारी आणि मोठ्या प्रमाणात इंटेलिजन्सचा जो आमचा क्राईम ब्रांचचा स्क्वॉड आहे यामध्ये तैनात केलेला आहे की कोणीही नार्कोटिक्स कॅरी करून या परिसरामध्ये येऊ नये त्यासाठी मोठ्या प्रमाणात अधिकारी आणि अंमलदार आम्ही तैनात केलेले आहे प्रत्येक गेटवर स्निफर डॉग आहे ते चेक करने ते संशयित व्यक्ती यांना चेक करण्यासाठी त्यांची मदत घेण्यात येईल आणि अशा प्रकारच्या व्यक्तीने कोणी नार्कोटिक्सच्या संदर्भातल्या वस्तू प्रोविडेड वस्तू जर का आतमध्ये आणल्या तर त्यांच्यावर कद काय कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल त्याचबरोबर या शोचे जे तिकीट्स आहे ते ब्लॅक मार्केटिंग किंवा खोट्या तिकीट्स विक्रीसंदर्भात सुद्धा मोठ्या प्रमाणात आम्ही इंटेलिजन्स नेटवर्क ॲक्टिवेट केलेला आहे त्याचबरोबर त्या ठिकाणी खोट्या तिकीट्स कोणी घेऊन येत असेल खोटी तिकीट किंवा ब्लॅक मार्केटिंगनी तिकीट विकत घेतली असेल तर त्यांनी त्या तिकीट चेक त्या ठिकाणी चेक करण्यात येईल आणि खोटी तिकीट आढळली तर त्या व व्यक्तींवर कायदेशीर कारवाई त्या ठिकाणीच करण्यात येईल त्यामुळं येणाऱ्या प्रेक्षकांना पोलीस विभागाच्या वतीने आणि आयोजकांच्या वतीने आव्हान आहे की आपलं तिकीट खरं आहे की नाही हे त्यांनी बुक माय शोच्या ॲपवर चेक करावं त्यासाठी त्याचे फीचर्स दिलेले आहे कुठल्याही अनधिकृत व्यक्तीकडनं कुठल्याही प्रकारची तिकीट्स विकत घेऊ नये त्यांच्या ऑफिशियल ॲपवरूनच त्या तिकीट्स त्यांनी विकत घेतल्या पाहिजे आणि त्यांच्या तिकीट जर का खोट्या आढळल्या ते तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल कोल्ड प्लेच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं दिनांक अठरा एकोणीस आणि एकवीस या दिवशीच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं एकूण एक डी सी पी दोन ए सी पी जवळपास तीस अधिकारी आणि चारशे पस्तीसच्या आसपास वाहतुकीचे अंमलदार जे आहेत ते नेमण्यात आलेले आहेत सोबत जवळपास चारशे वॉर्डन आपण चा त्यांच्याकडून प्राप्त करून घेण्यात आले वाहतुकीचं नियमन असेल वाहतूक कोंडी सोडवण्याचा विषय असेल किंवा ज्या जे प्रेक्षक या ठिकाणी पाहायला येतात त्यांना अलायटिंग पॉईंटची माहिती असेल आणि पार्किंगच्या संदर्भामध्ये मा माहिती असेल तीसुद्धा आपण या प्रेस नोटमधून उपलब्ध करून देत आहेत जवळपास या कार्यक्रमासाठी येण्यासा येणाऱ्या लोकांसाठी पाच पार्किंग उपलब्ध करून देण्यात आले आहेत त्यापैकी दोन पार्किंग जे आहेत त्या खारघरमध्ये आहेत एक सेक्टर पंधराला सी बी डीमध्ये पार्किंग उपलब्ध करून देण्यात आलेली आहे रहेजा माइंडस्पेस आणि रहेजा युनिव्हर्सल इथंसुद्धा पार्किंगची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे सिटी फ्लोच्या बसेस जे आहेत ते खारघरपासून प या कार्यक्रमाच्या आयोजकांनी उपलब्ध करून दिलेले आहेत जे त्या ठिकाणी फ्री सर्विसेस देतील खारघरपासून कार्यक्रम ठिकाणापर्यंत येण्यासाठी ज्यामुळं आपल्याला वाहतूक कोंडी टाळता येऊ शकेल तिसरा महत्त्वाचा मुद्दा की अलायटिंग पॉईंट जे आहेत ज्या ओला उबर असेल किंवा सिटी फ्लोच्या बसेस असतील टॅक्सी असतील प्रायव्हेट टॅक्सी असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण रहेजा माइंडस्पेस रहेजा युनिव्हर्सलच्या त्या भागामध्ये आपण अलायटिंग पॉईंट दिलेला आहे पिकअप आणि ड्रॉप तिथं क करता येतो आहे दुसरा आहे भीमाशंकर ग्राउंड सुद्धा सिटी फ्लोच्या बसेस असतील त्याचबरोबर प टॅक्सी टॅक्सी असतील किंवा उबर सर्विसेस असतील किंवा आणखी कुठल्याही सर्विसेस असतील त्यांच्यासाठी आपण अलायटिंग पॉईंट आणि पिकअप ड्रॉप केलेलं आहे या कार्यक्रमाच्या अनुषंगानं वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून दिनांक अठरा एकोणीस आणि एकवीस जानेवारी या दरम्यान आपण जड अवजड वाहनांनासुद्धा चौदाशे वाजल्यापासून म्हणजे दुपारी दोन वाजल्यापासून रात्री झिरो झिरो म्हणजे रात्रीचे बारा वाजे पावे तो या मार्गावरती जड अवजड वाहनांना बंदी केल्याची अधिसूचना आपण जाहीर केली आहे ज्या स्टेडियमचा परिसर आहे जिथं भीमाशंकर कट आहे एल पी एल पी ब्रिजचा ऑटो स्टँड असेल किंवा एल पी ब्रिजपासून छत्रपती शिवाजी चौक असेल तिथून भीमाशंकरचा कट आहे या ठिकाणीसुद्धा आपण पार्किंगला मनाई केलेली आहे त्यासोबत वाहनांनासुद्धा मनाई केलेली आहे ही वाहनं जी आहेत आपल्याला अपोलो हॉस्पिटलपासून घेता येतील किंवा उरण फाट्याजवळ आपल्याला त्या पर्यायी मार्गाने जाता येईल या अठरा एकोणीस आणि एकवीसच्या दरम्यान सायन पनवेलवरतीसुद्धा वाहतुकीचा ओघ राहणार आहे येणारे संख्या संख्यासुद्धा जास्त असल्याकारणाने त्यांना आपण ॲडवाईज करतो आहे की रेग्युलर वाहतुकीच्या सिच्युएशनचा किंवा ॲडवायझरीचा वापर करून किंवा गुगल मॅपचासुद्धा वापर करून वाहतूक कोंडी टाळण्यासाठी या सायन पनवेल मार्गासोबत आपल्याला पाम सुद्धा वापर करता येईल अटल सेतूकडून येणारं वाहनं जे आहेत ते प आम्रमार्गाचा वापर करून उरण फाट्याजवळ भीमाशंकरच्या तिथंसुद्धा अलाईट होऊ शकतील पार्किंग संदर्भामध्ये आयोजकाकडून पार्क प्लस नावाचं ॲप्लिकेशन उपलब्ध दे करून देण्यात आले पार्क प्लस सुविधा जी अँड्रॉइडसाठी सुद्धा आणि आय दोन्ही प्लॅटफॉर्मवरती हे पार्क प्लस ॲप्लिकेशन उपलब्ध आहे त्याच्यावरती सुद्धा बुकिंग स्लॉट करता येईल तुम्हाला बु स्लॉट बुक करता येईल आणि त्या ठिकाणी वाहनं अगोदरच लावण्याची व्यवस्था करता येऊ शकेल ज्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणावरती पो कुठल्याही अडथळाविना पोचता येईल आणि पार्क करून तुम्हाला कार्यक्रमिक लवकर जता है जी मैडम विल द गेट्स विल ओपन एट टू ओ क्लॉक दो बजे से स्टार्ट हो जाएगी यानी कि गेट खुल खुल जाएगी एक्चुअल कॉन्सर्ट विन फोर्टी फाइव एंड एंड बाय नाइन फोर्टी फाइव उनके 9:45 उसके पहले एक दो एक्ट uh, भी है दैट इज मोर टू मेक श्योर दैट द कम इन एज अर्ली एज पॉसिबल बट बिफोर 9:45 will, 9:45 दिस इज़ नाइन दी है दिस नाइन और सिटी इज अडलाइन सो फर्स्ट ऑफ ऑल थैंक यू फॉर दिस प्रेस कॉन्फ्रेंस बिकॉज आपके माध्यम से इफ द मैक्सिमम पीपल दैट वी कैन इनक्रेज to use public transport that is the best so first of all please requesting all of you to put it out in your press mediums to use as much as public transport as possible हमने हर दिन की एक एक ट्रेन रखी है एंड इम्पॉर्टेंटली ऑल्सो फॉर द रिटर्न जर्नी बिकॉज जब आते हैं तो धीरे धीरे आ सकते लेकिन जब भी एग्जिट है तो एक शॉर्ट में सब लोग निकलेंगे तो फॉर फॉर दैट पर्पज is वेरी इंपॉर्टेंट टू हैव द ट्रेन सर्विस एंड दिस इज़ अ डायरेक्ट ट्रेन सर्विस ये ये चेंज वाली सर्विस नहीं है डायरेक्टली मुंबई से यहाँ यहाँ तक दूसरी बात जो सिटी फ्लो हमने रखी है दैट इज़ ऑल्सो फ्रॉम वेरियस पार्ट्स ऑफ मुंबई वॉट इज वॉट इज़ इम्पोर्टेंट टू नोट मैडम कि हमारे पास जिन्होंने uh, टिकट खरीदी है उनके उनके व्हाट्सएप है हमारे पास उनके ईमेल uh, है हमारे पास तो हर एक जन हम हमको ये भी पता है कि कौन गोरेगांव से आ रही है कौन बांद्रा से आ रही है कौन दिल्ली से आ रही है तो उसके उसके हिसाब से हम हम लोग ने उनको मैसेज दिया है कि आपके वहाँ ये सिटी फ्लो बस है आपके वहाँ से ये ये सुविधा है तो हर एक जन अपने अपने हिसाब से चूज़ करेंगे और आएंगे। दिस इज़ ऑल्सो फैक्ट फॉर एवरी वन हर एक uh, जो जिन्होंने टिकट बुक की है उनके पास एक गाइड जा रही है जा चुकी है उनके पास अपडेटेड कम्युनिकेशन जा, जाती है और और हम वेरी वेरी एक्यूरेटली बोलते हैं कि आपका गेट ये है तो आपको यहाँ उतरना है ये सुविधा है आपके पास ड्राइवर हो अभी ऐसे समझो कि ओनली 12 परसेंट ऑफ़ दिस टिकट्स 12 टू 15 परसेंट ऑफ दिस टिकट्स हैव बीन सोल्ड इन मुंबई और बीन बॉट बाय पीपल फ्रॉम मुंबई तो उनके पास ही गाड़ी रहेंगे बाकी का वो आर कमिंग फ्रॉम आउट ऑफ स्टेशन उनके पास गाड़ी नहीं रहेंगे तो उन वो ऊबर लेंगे कि टैक्सी रहेंगे अगर और ये भी अभी जो 12% परसेंट एंड मैडम दीज ऑल दीज आर एटलीस्ट सेवेंटी टू एट्टी परसेंट रिपीट कस्टमर्स ऑफ आज तो इन्होंने ऑलरेडी आ चुके हैं अलग प्रोग्राम्स के लिए मैडम तो so, क्या होते हैं कि दीज़ ऑलरेडी ऑल ऑफ देम नो के सेल्फ ड्राइव नहीं होना है यू नो सो गोइंग टू पार्क इज रियली इन देंड्स ऑफ द ड्राइवर्स और यू नो द ड्राइवर्स एन थिंग क्या होता है सो वी हैव ड अलग लेवल ऑफ कम्युनिकेशन विध उबर विध द ड्राइवर्स एंड ऑल्सो स्पोकन टू आर कंज्यूमर्स ऑफ हाउ टू एडुकेट द ड्राइवर्स उनको क्या बोलना है कि कहाँ जाना है क्योंकि नहीं तो हम आते मैसेज हमारे पास आते मैं तो उतर गया गाड़ी से एंड द ड्राइवर डज नो वट टू डू तो दैट इज वेदर प्रॉब्लम इज जी मैडम वी हैव वी हैव सो फर्स्ट ऑफ ऑल ब्लैक मार्केटिंग इज समथिंग दट इज इलिगल इन अ कंट्री वी हैव टेकिंग दिस मैटर व वेरी सीरियसली एट वेरीज एंड वीव हैड मेनी मेनी लेवल्स ऑफ डिस्कशन ऑन हाउ टू हाउ वी आर ट्रैकिंग वेल हाउ वी आर कीपिंग आवर जेन्युअन कस्टमर्स सिक्योर द प्रॉब्लम विथ ब्लैक मार्केटिंग इज दैट दे कॉज अ प्रॉब्लम फॉर द जेन्युअन कस्टमर एज वेल वी हैव अकाउंटेड फॉर द जेन्युन कस्टमर हाउ टू कीप दैम सेफ वॉट इज ऑल्सो वी हैव इंकॉर्पोरेटेड इन आर टिकिट्स एंड इन आर रिस बैंड हमारे रिस बैंड में काफ़ी सुविधा है ओनली नो हाउ टू आइडेंटिफाई कि विच इज द रियल वन और विच इज द फेक वन एंड देट इज द प्रोसेस दैट विल स्टार्ट फ्रॉम द होम ऑन द एट द बिफोर द रीचिंग द वेन्यू एंड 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 एट द वेन्यू दैट वी विल आइडेंटिफाई एग्जैक्टलीफ दी प्रॉब्लम जी सर